5000, 6000, 5200 रुपये, 65,
10,000.
600 रुपये, 600 रुपये कॅरेट टोमॅटो. अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता मित्रांनो. 600, चला धन्यवाद.
जमला ना 1100 रुपयाला दोन गाड्या दिल्या.
600 रुपये कॅरेट. हा 600 का फायनल? किती फायनल?
700 रुपये हा माल दिलाय.
आणि आता काय 600 का?
800-900 रुपये माल गेला.
माल सुपर आहे काका. हो, आता
हो काय किती? 700 रुपये.
600 होईल फायनल भाव. अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली किती कॅरेट आणले होते आज? काही विकली की नाही? काय भाव विकली? 600 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी? अरे मान चांगली आहे. बघू आता अजून. 600 विकली सुपर माल अशा प्रकारचा. माऊली गाव कोणतं आपलं? तालुका पेठ. धन्यवाद. राधिका 900 रुपये कॅरेट. खाली झाले, खाली. 900 विकली. चला चांगलं आहे. 10 किलो भरती 900 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. राधिका व्हेरायटी 90 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मिरची बलराम आहे काही?
बलराम
190 रुपये कॅरेट बलराम मिरची. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 240 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल. चांगला चांगला माल आहे ना? 240. याच्यावरती पण भाव आहे का?
240 पहिलाच तोडा आहे हा.
याच्यावरती पण आहे का भाव आज?
हा आहे ना,
किती?
260 280 पर्यंत गेला.
धन्यवाद दादा. हा पहिला तोडा आहे.
पहिला तोडा.
माऊली कुठले गाव कोणतं आपलं?
हा गाव आंध्रपाडा, दुर्गाना.
तालुका? धन्यवाद दादा. 340 रुपये कॅरेट. तुमचं गाव कोणतं माऊली? सराट, म्हणजे सुरगाणा. चला, पहिला तोडा आहे का?
नाही, चौथा.
चौथा तोडा आहे. चांगली गेली. माल सुपर आहे, एक्सपोर्ट माल. 340 रुपये कॅरेट. बलराम. धन्यवाद दादा. 340 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बलराम 165 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 265, 265 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 265 रुपये कॅरेट.
640 रुपये कॅरेट अशा प्रकारचा भरता वांगा माल पाहू शकता मित्रांनो. 746, 746 रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. 746 रुपये कॅरेट. नमस्कार भाऊ. 746 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता भरता वांगे. 430 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 430, 430 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे 430 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 430, 430 रुपये कॅरेट लांबडी वांगे. गावाला गेलो तुम्हाला. हे काय भाव गेले ते? 500 किती?
530 रुपये.
530 रुपये. कमांडर का?
Commander, commander.
धन्यवाद दादा. 530 रुपये कॅरेट.
620 रुपये जायला बघते.
बरं बरं, 530 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता लांबडी वांगे. नमस्कार माऊली, आपले काय भाव गेले लांबडी?
ये ये ये.
620 रुपये.
पडलं खाली. ही कोणती व्हरायटी तर?
कमांडर होती.
संपदा आहे का? चला चांगलं आहे. आवक कमी आहे ना, भावात सुधारणा झालेली आहे. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
सिद्ध पिंपरी, नाशिक.
तालुका? धन्यवाद दादा. 600 किती?
20 रुपये.
30. धन्यवाद. 30 रुपये कॅरेट. 440 रुपये कॅरेट. शाईन आहे का हो दादा? कोणती व्हरायटी?
शाईन.
चांगली गेली. 440 रुपये कॅरेट शाईन काकडी. 440. 590 रुपये कॅरेट. कोणती सागर आहे का?
सागर, सागर व्हरायटी.
थोडा फिका कलर झाला हो.
थंडी वाढली ना आता, थंडी वाढल्यामुळे शेतकरी अडचणीत येऊ राहिले.
असं आहे का? आणि मालाला कलर पण थोडा फिका व्हायला. 590 रुपये कॅरेट. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
शिरवडे वणी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. 590 रुपये कॅरेट. 722 रुपये, 722 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. सागर आहे का हो?
शाईन.
शाईन कलर तर खास आला एकदम.
आता काय कलर राहतो ना आता पुन्हा.
722 रुपये कॅरेट. कोणती व्हरायटी जात आहे? नमस्कार.
ही वेलकमची 557 आहे.
वेलकमच आहे.
हो.
तो पण नाव.
हो.
बरी गेली का पण?
हो, बरी गेली.
कारण की चांगले माल.
बाकीची 440 पर्यंत आहे चांगला माल. हा आपला आता 24वा कुड्याचा माल आहे, 24वा कुडा आपलं पालखेड मिरची, निफाड.
माऊली गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद. 430. तर डेली टाकल. चला बघ.
सुपर काकडी आहे का ही? 460 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. चायना काकडी 460, 460 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी हो दादा?
हाडिया.
काडिया, 460. वनिता आहे का होय?
वनिता.
500 रुपये गेलं. सुपर माल, 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 500 रुपये कॅरेट. 550 पडले ना?
हॅलो.
550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.
585 गेलाय.
गिलके 550 रुपये कॅरेट,
560 गेलं.
550 रुपये. दादा, व्हेरायटी कोणती?
वनिता.
वनिता. धन्यवाद. 550 रुपये कॅरेट गिलके अशा प्रकारचा माल पाहू शकतो. आज जरा
क्वालिटीवर जात ना माल. याला कोण घेणार? हॉटेलवाले कोण घेणार का? दुकानदार घेणारच याला. त्याला हॉटेलवालेच घेतणार. हे आमच्या हॉटेलचे, हे मला हॉटेलवाले.
418 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 418, 418 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
तो दुकानाचा माल तो पावशेरा विकणार.
418, 418 रुपये कॅरेट. हो, मेघना आहे का ही? 900 गेली ना? सुपर माल, मेघना व्हेरायटी, 900 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. राम राम भाऊ. 900 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चला, चांगले गेले.
1000.
माऊली, काय भाव गेले वांगे?
1100.
Round figure. कोणती व्हेरायटी?
पंचगंगा अर्जुन.
अर्जुन आहे ना? गावाचं नाव सांगा ना एकदा.
सात सात जाळे आपल्याला पाय.
तालुका?
नाशिक.
नाशिक. धन्यवाद दादा. 1100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. अर्जुन ना? किती तोडा येतं?
पाचवा तोडा.
धन्यवाद. सुपर माल.
10,000 5000 रुपये, 6000, 5200 रुपये, 10,000, 6000 रुपये, 65, 10,000, 10,000, 10,000, 10,000, 12,000, 10,000, 13,000, 14,000, 10,000, 14,000, 14,500, 600, 15,000, 100, 100, 15,100 2 वार, 10,000, 15,100 3 वार.
380 रुपये कॅरेट अशा प्रकारचा आर्यन व्हरायटी माल तुमचा आहे का? जुना माल पाहू शकता. 380 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला मित्रांनो. कारले 380, 380 रुपये कॅरेट.
5800, 580 रुपये घ्या. 580 रुपये कॅरेट. हे तर आर्यन आहे ना हो?
हा, अरे नाही.
काल काय भाव गेला होता?
कालच ते.
त्याच्या आधीच्या वेळेस?
आज ते 475.
आज जरा सुधारणा झाली मग अजून, आहे ना? 580 रुपये कॅरेट आर्यन व्हेरायटी. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
साधारण.
दिंडोरी.
हा.
धन्यवाद. 580. 680 रुपये रुशन.
हा, रुशियन
सुपर माल, रुशन व्हेरायटी, 680 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 680, 680 रुपये कॅरेट.
लालूला आहे ना.
किती तोडा आहे दादा?
पाच जाळ्या लालूला आहे.
14. कुठले, गाव कोणतं आपलं?
दादूस.
धन्यवाद दादा. 680 रुपये कॅरेट. चला, चांगले गेले.
गाठण देवीला 20 दोडका आहे तेवढा पटकन.
हा, जरा बारीक माल झाला का हो?
नाही नाही, बारीक माल ठेवला झाला नाही.
गाठण देवीला 20 दोडका आहे, 20.
मोठा झाल्यावर बदला म्हणते ते शेतकरी.
हा, बारीक माल.
हा, मोठा ठुला का मग बदला म्हणत्या.
बारीक बारीकचा जाड.
बरोबर.
एवढा जाड नाही चालत त्यांना.
हा,
आणि कवळा ठुला का म्हणते वजन कमी आहे. असं आहे ते. शुभा म्हणलं ते.
515 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो.
एकानच घेतला का?
सोरट आहे ना?
हा.
धन्यवाद दादा. 515 रुपये कॅरेट, 515 रुपये कॅरेट सोरट व्हेरायटी. चांगला करा. 59 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 259, 259 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 259. 316 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 950ला 3 कॅरेट, 316 रुपये. कोणती व्हेरायटी? निर्मल. 316 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चांगली गेली. 343. कोणती व्हेरायटी?
निर्मल आहे, निर्मल.
निर्मल. कुठले, गाव कोणतं आपलं?
नावापाडा.
दिंडोरीचे.
दिंडोरी.
ते झाला. 343 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चांगला गेला.
आयुष्य माल गेलाय 500 रुपये.
हा, चांगले माल ना?
चांगला माल 500. कोणतं काय?
नळवाडपाडा, दिंडोरी. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
343 रुपये कॅरेट. 485, 485 पडला. 485. 17.5 आहे का? 485 रुपये कॅरेट. चांगला गेला. निर्मल आहे ना? 485 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 485 अशा प्रकारचा माल झालेला आहे. 485 रुपये कॅरेट, निर्मल 48, 485.